राज्यघटनेच्या मूळ प्रतीमध्ये महापुरुषांची आणि देवतांची चित्र होती, ती हटवण्यात आल्याचा आरोप हरिभाऊ बागडेंनी केलाय. राज्यघटनेमध्ये देवतांची चित्र पुन्हा छापावीत असा आग्रह बागडेंनी धरलाय. हरिभाऊ बागडेंच्या या दाव्यावर भुजबळांनी मात्र कानावर हात ठेवले. बघूया. राज्यघटनेत देवतांची चित्र पुन्हा छापा, राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडेंची मागणी. राज्यघटनेतून देवतांचे फोटो हटवल्याचा बागडेंचा दावा. भारतीय राज्यघटना हा विषय प्रत्येक भारतीयासाठी जिव्हाळ्याचा आहे. याच राज्यघटनेबाबत सगळे आश्चर्यचकित होतील असा दावा राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडेंनी केलाय. बाबासाहेब आंबेडकरांनी सादर केलेल्या मूळ राज्यघटनेत महापुरुष आणि देवदेवतांचे फोटो होते असा दावा हरिभाऊ बागडेंनी केलाय. त्या मूळ प्रतीत शिवाजी महाराज, श्रीराम आणि नटेश्वराचे फोटो होते असंही महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे म्हणाले.
त्या प्रतिमध्ये किंवा ज्या घटनेमध्ये बाबासाहेबांनी देशाला सादर केली त्या घटनेमध्ये अशी जी तिथं शिवाजी महाराजांचं चित्र होतं, त्या घटनेमध्ये गुरु गोविंद सिंगाचं चित्र होतं, राणा प्रतापाचं चित्र होतं, गौतम बुद्धाचं चित्र होतं, भगवान महावीरांचं चित्र होतं, प्रभू रामचंद्राचं चित्र होतं, नटराजाचं चित्र त्याच्यात होतं, असे असंख्य चित्र त्याच्यात होते. ते सगळे नंतर काढून टाकले. मी आपल्याला आग्रह करतोय की आपण निश्चित याचा आवाज उठवला पाहिजे की हे चित्र पुन्हा छापा, पुन्हा छापा.
राज्यघटनेतून हटवलेल्या देवतांच्या फोटोचा समावेश करण्यासाठी सामान्यांनी मागणी करावी असं आवाहनही त्यांनी केलंय. राज्यघटनेतून हटवलेल्या फोटोंचा समावेश करण्यापासून कोण रोखतंय ते पाहतो असा इशाराही राज्यपालांनी दिलाय.
हे जर याने काढून टाकलं असेल, पुसून टाकलं असेल तर आमचं या भारत मातेचे लेकरं म्हणून, ह्या भारत मातेचे सुपुत्र म्हणून आम्ही ती मागणी केली पाहिजे की ते चित्र पुन्हा छापा. आणि आता त्याला कोण विरोध करतं ते पण पाहू.
राज्यपाल हरिभाऊ बागडेंनी केलेल्या दाव्यावर छगन भुजबळांनी आश्चर्य व्यक्त केलंय. राज्यघटनेत देवतांचे फोटो होते हे आपण पहिल्यांदाच ऐकत असल्याचं भुजबळ म्हणाले.
हे मी पहिल्यांदाच ऐकलं. आता खरं आहे का खोटं आहे, त्यांच्याकडे ते असं कोणीतरी म्हटलेलं आहे की त्यांच्याकडे त्या संविधानाची प्रत आहे. मग ठीक आहे, तर ते बघा काय करायचं ते. आणि अशा पद्धतीने छापणार असेल तर काय मला विरोध करायचं काय कारण आहे? उलट मी सांगेन की त्याच्यामध्ये जर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे फोटो नसतील तर त्यांचे फोटो छापून टाका.
राज्यपालासारख्या संविधानिक पदावर असलेल्या हरिभाऊ बागडे यांनी केलेला दावा भुजबळांसह बहुतांश भारतीयांना आश्चर्यचकित करणार आहे. महामहिम राज्यपालांनी केलेल्या दाव्याबाबत तसे पुरावे जाहीर करावेत अशी मागणी आता सामान्यांमधून होऊ लागली आहे. योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.